नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे भारतीय निर्यातदारांना जागतिक बाजारपेठेत मदत करणाऱ्या ज्या सरकारी यंत्रणा आहेत, निर्यात प्रोत्साहन परिषद म्हणजे ई पी सीज आणि कमॉडिटी बोर्ड्स, याबद्दल जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार या संस्था कशा मदत करतात हे समजून घेऊया.
अगदी. म्हणजे यांचा उद्देश फक्त कागदोपत्री नाहीये. निर्यातदारांना प्रत्यक्ष मदत करणं, त्यांना जागतिक स्पर्धेत उतरण्यासाठी, टिकून राहण्यासाठी सक्षम बनवणं हे महत्वाचं काम आहे यांचं.
हां
तर बघूया कसं चालतंय हे सगळं.
हो, नक्कीच. सुरुवात त्यांच्या कामांपासून करूया का? काय करतात नक्की ह्या संस्था?
हं. त्यांची काही प्रमुख कामं आहेत. पहिलं म्हणजे परदेशी बाजारपेठेची माहिती देणं. म्हणजे कुठे मागणी आहे, तिथले नियम काय आहेत, काय स्टँडर्ड्स आहेत, ही सगळी माहिती.
अच्छा.
दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय प्रदर्शनं असतात ना, तिथे आपल्या निर्यातदारांना घेऊन जाणं किंवा खरेदीदार विक्रेता भेटी म्हणजे बी टू बी मीट्स त्या आयोजित करणं.
हां. म्हणजे थेट कनेक्शन मिळवून देणं.
अगदी. थेट जागतिक खरेदीदारांपर्यंत पोहोचायची संधी मिळते.
आणि मग गुणवत्तेचं काय? कारण बाहेरच्या देशात तर क्वालिटीला खूप महत्त्व देतात.
हो, तो तिसरा महत्त्वाचा मुद्दा. उत्पादनांसाठी जी आंतरराष्ट्रीय दर्जाची प्रमाणपत्र लागतात ती मिळवायला मदत करणं. मग चौथं काम म्हणजे सरकारी धोरणं समजावून सांगणं. कोणत्या योजना आहेत, सबसिडी कशी मिळवायची यावर सल्ला देणं.
हम्म.
आणि पाचवं म्हणजे प्रत्यक्ष प्रक्रिया, म्हणजे एक्सपोर्टचं ट्रेनिंग देणं, कागदपत्र, लॉजिस्टिक्स या सगळ्यावर मार्गदर्शन करणं.
बापरे, म्हणजे मदत बरीच व्यापक आहे म्हणायला हवी. ही मदत नेमकी कशी दिली जाते? म्हणजे समजा आर्थिक किंवा तांत्रिक पातळीवर काय मिळतं?
हो, मदत वेगवेगळी आहे. आर्थिक मदतीबद्दल बोलायचं झालं तर समजा तुम्ही आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात भाग घेतला तर स्टॉलसाठी सबसिडी मिळते.
अच्छा.
आणि मार्केट डेव्हलपमेंट असिस्टन्स म्हणजे एम डी ए सारख्या योजना आहेत, त्यातनं मार्केटिंगवर जो खर्च होतो त्याचा काही भाग परत मिळतो.
बरं, म्हणजे खर्चाचा बोजा थोडा कमी होतो.
हो, आणि तांत्रिक मदत पण महत्वाची आहे.
ती कशी?
म्हणजे उत्पादनाची गुणवत्ता कशी सुधारायची, आंतरराष्ट्रीय मानकं कशी पाळायची यावर सल्ला मिळतो. अनेकदा लहान उद्योजकांना याची खूप गरज असते.
हो, बरोबर.
शिवाय नेटवर्किंग, परदेशी खरेदीदारांशी संपर्क साधणं सोपं होतं, त्यांची माहिती मिळते, हे पण महत्वाचं आहे.
आणि सरकारी योजना, त्यांचं काय? म्हणजे तुम्ही म्हणालात तसं R O D T P, E P C G या जरा किचकट वाटतात लोकांना.
अगदी. म्हणूनच या संस्था त्या योजना समजावून सांगतात आणि त्यांचा लाभ कसा घ्यायचा याचं मार्गदर्शन करतात. उदाहरणार्थ आर ओ डी टी पीमुळे काय होतं की निर्यातीवर जे कर भरलेले असतात ते परत मिळतात.
हम्म.
त्यामुळे आपली उत्पादनं बाहेरच्या बाजारात स्वस्त होतात, स्पर्धा करू शकतात.
आणि E P C G?
E P C G म्हणजे एक्सपोर्ट प्रमोशन कॅपिटल गुड्स. या योजनेखाली निर्यातीसाठी लागणारी जी मशिनरी असते, ती शून्य किंवा अगदी कमी आयात शुल्कात भारतात आणता येते.
ओके.
या संस्था ही सगळी प्रक्रिया सोपी करतात.
म्हणजे कोणत्या उत्पादनासाठी कोणती संस्था आहे?
हो, नक्कीच. जसं की शेतीमाल आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ, त्यासाठी A P E D A आहे.
A P E D A म्हणजे?
Agricultural and Processed Food Products Export Development Authority.
बरं.
इंजिनिअरिंग वस्तू म्हणजे यंत्र वगैरे, त्यासाठी E E P C India आहे आणि हिरे, दागिने यांच्यासाठी J J P C, Gem and Jewellery Export Promotion Council.
हम्म. आणि कमोडिटी बोर्ड्सचं काय? ते वेगळे कसे आहेत?
कमोडिटी बोर्ड्स हे एका विशिष्ट वस्तूवर जास्त लक्ष केंद्रित करतात, अगदी उत्पादनापासून निर्यातीपर्यंत. जसं की coffee board, tea board, spices board म्हणजे मसाल्याच्या पदार्थांसाठी, रबर बोर्ड. हे त्या विशिष्ट वस्तूचं उत्पादन, विकास आणि निर्यात या सगळ्या बाजू सांभाळतात.
अच्छा, म्हणजे या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय होतो? निर्यातदाराला नेमका काय फायदा मिळतो शेवटी?
एकत्रितपणे बघायला हवं. थोडक्यात सांगायचं तर या संस्थांमुळे दोन मुख्य गोष्टी होतात. एक म्हणजे धोका कमी होतो, कारण बाजारपेठेची माहिती मिळते, गुणवत्तेची खात्री राहते.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे खर्च कमी होतो. सबसिडी मिळते, कर सवलती मिळतात.
हम्म.
यामुळे होतं काय की नवीन बाजारपेठा शोधणं सोपं जातं, उत्पादनाची गुणवत्ता सुधारते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय निर्यातदारांची जगात पत वाढते, विश्वासार्हता वाढते.
आणि ही विश्वासार्हता मग दीर्घकाळ टिकणाऱ्या व्यवसायासाठी खूप महत्वाची ठरते, नाही का?
अगदी बरोबर. म्हणूनच या निर्यात प्रोत्साहन परिषद आणि कमॉडिटी बोर्ड्सना भारतीय निर्यातीचा एक भक्कम आधारस्तंभ म्हणता येईल. त्या फक्त मदत करत नाहीत, तर निर्यातदारांना जागतिक स्पर्धेत यशस्वी व्हायला खऱ्या अर्थाने सक्षम करतात.
आपले जे लहान उद्योजक आहेत, त्यांना जागतिक बाजारपेठेत स्वतःचं स्थान निर्माण करताना अजून अशा कोणत्या मोठ्या अडचणी येत असतील, ज्या कदाचित या संस्थांच्या थेट कार्यक्षेत्रात येत नसतील, यावर नक्कीच विचार करायला हवा.